तर रोज जर तुम्हाला गोड खाऊन थोडंसं कंटाळा आला असेल ना, तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. खूप छान चमचमीत अशी तयार होते, जी तुम्ही चपाती, भाकरी किंवा अगदी भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर आज आपण ही चमचमीत अशी मस्त वांग्याची भाजी बघणार आहोत. रेस्टॉरंट स्टाईल तुम्ही म्हणू शकता किंवा अगदी बैंगन मसाला किंवा वांग मसालासुद्धा म्हणू शकता. अगदी सोपी आहे. तर त्यासाठी इथे मी वांगी घेतली आहेत. ही काटेरी जांभळी अशी वांगी घेतलेली आहेत. स्वच्छ पाण्यामध्ये धुवून झाल्यानंतर आपण त्याचं वरचं जे कवर आहे, वरची जे देठ आहे तो काढून घेणार आहोत. तर त्याच्यावरची जी हिरवी टोपी आणि त्याच्यावरचा देठ आपण बाजूला केला आणि त्यानंतर तुम्ही बघाल अशा चार उभ्या आणि आडव्या चिरा मी दिल्यात. ह्या चिरा देताना आपल्याला वांग्याच्या अगदी खाली तळापर्यंत न देता थोड्याशा वर अशा द्यायच्यात, म्हणजे अर्ध्यापेक्षा खालच्या भागापर्यंत ह्या चिरा द्यायच्या. तर सगळी वांगी जी आहेत ती ह्या पद्धतीने मी इथे चिरून घेणार आहे. तर आता ह्या बैंगन मसाल्यासाठी मी इथे जांभळी ही छोटी वांगी घेतली आहेत. तुम्ही इथे मोठं जे वांगं भरतासाठी वापरलं जातं ते सुद्धा वापरू शकता. ते वांगं कापून त्याचे तुकडे करून तुम्ही इथे वापरू शकता किंवा जी हिरवी वांगी येतात ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे मी अख्खीच वांगी ठेवली आहेत. ही वांगी तुम्ही छोटे तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फेरबदल ह्यामध्ये नक्कीच करू शकता. त्यानंतर मला इथे कांदा आणि दोन टोमॅटो आपल्याला लागणार आहेत, तर मी ते इथे चिरून घेते. मला इथे तुम्हाला माझं कांदा आणि टोमॅटो चिरण्याचं कौशल्य दाखवायचं नाही आहे, पण हे करताना तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. जेव्हा हा व्हिडिओ मी बनवला आणि तो नंतर फास्ट फॉरवर्ड केला त्यावेळेला मला प्रत्येक वेळेला असं वाटतं की आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी जर अशा फटाफट फास्ट झाल्या असत्या तर. तर हे आजकालच्या जगामध्ये हे अगदी वाटणं साहजिकच आहे, कारण आपण मोबाईल जेव्हा बघत असतो त्यावेळेला रीलसुद्धा अगदी पटापट पटापट चेंज करतो. त्यानंतर टी व्ही समोर बसल्यानंतर रिमोटने चॅनलसुद्धा अगदी सहज पटापट बदलत असतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी ह्या अगदी सहज आणि फास्ट घडाव्या असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यावरून माझ्या ऐकण्यात आलेली एक कबीरदासांची गोष्ट मला आठवली. तर कबीरदासांनी इतकी छान गोष्ट सांगितली आहे की घाईघाईमध्ये कोणतीही गोष्ट आपल्याला कधीही मिळत नाही, थोडा वेळ आपल्याला जाऊ द्यावा लागतो असं ते म्हणतात. ते म्हणतात, धीरे धीरे रे मना धीरे धीरे सब होय, माली सिंचे सौ घडा ऋतू आये फल होय. तर ह्याचा अर्थ असा आहे की आपल्याला जे हवं आहे ना ते आपल्याला आयुष्यामध्ये हळूहळू मिळत राहतं. आपण फक्त प्रयत्न करत राहिलं पाहिजे.
माळी शंभर घडे पाण्याची सिंचाई करतो, पण फळ तेव्हाच येतं ज्यावेळी ऋतू बदलतो. ज्यावेळी फळं येण्याचा ऋतू येतो त्यावेळेला आपल्याला नक्कीच फळ मिळतं. त्यामुळे आयुष्यामध्ये कधीही तुम्ही हार मानू नका, प्रयत्न करत राहायचे, आपल्याला योग्य त्यावेळी आपल्याला फळ हे नक्कीच मिळतं. तर मला आवडलेला हा विचार आज मी तुमच्यासोबत इथे शेअर केला आहे. आणि सोबत कांदा आणि टोमॅटोसुद्धा आपल्या इथे चिरून झालेला आहे आणि इथे लसूण पाकळ्यासुद्धा आपण थोड्या घेतल्या आहेत. तर ह्या भाजीसाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या घालून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघाल एक सात आठ एवढ्या लसूण पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. त्यानंतर उभा चिरलेला हा जो पातळ असा चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण घातला आहे, कारण आपण ह्यामध्ये कुठेही नारळाचा वापर म्हणजे खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो ह्याची आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत त्याबरोबर अजून एक इंग्रेडियंट्स ह्यामध्ये ॲड होणार आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आता इथे आपला कांदा जो आहे तो थोडासा हलकासा मऊ झाला आहे आणि थोडासा रंग बदलल्यानंतर ह्यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले घालणार आहोत. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण जर तुम्ही ताजा मसाला हा घातला तर आपल्या कोणत्याही भाजीला एक छान स्वाद येतो. तर ह्याच्यामध्ये चार लवंगा, चार मिरीदाणे आणि त्याबरोबर एक छोटा दालचिनीचा तुकडा मी घालून घेतला. त्यानंतर उभा चिरून घेतलेला टोमॅटो जो आहे तो आपण घातला आहे. कांदा टोमॅटो अगदी रफली असा तुम्हाला चॉप करायचा आहे, कारण नंतर हे आपल्याला सगळं भाजून झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण ते वाटून घेणार आहोत. तर टोमॅटो आणि कांदा एका बाजूला भाजत ठेवायचा आणि तोपर्यंत आपली बाकीची जी कामं असतील ती आपण करू शकतो. तर आता टोमॅटोसुद्धा छान भाजल्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा वाटी एवढे शेंगदाणे घातलेले आहेत. हे कच्चे शेंगदाणे आपण वापरलेत, पण ह्यामुळे भाजीला एक छान टेक्स्चर येतं आणि चवसुद्धा येते. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर घातली आहे, दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि थोडीशी हळद घालून घेतली. पुन्हा हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून थोडंसं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पण थोडंसं आपण जे आहे ते कोमट होण्यासाठी आपण वाट बघणार आहोत. तर सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित भाजले गेलेत, त्यामुळे नंतर आपल्याला मसाला परतवण्यासाठी कमी वेळ लागणार आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. तुम्ही ह्या पद्धतीने ही रेस्टॉरंट स्टाईल बैंगन मसाला नक्कीच करून बघा.
तर आता आपण इथे हे सगळं जे वाटणाचं आपलं मिश्रण आहे हे आपण मिक्सर जारमध्ये काढलं आहे. झाकण लावून मी थोडंसं पाणी ह्यामध्ये ॲड करून अगदी बारीक असं गंधासारखं वाटून घेतलं आहे. खूप जास्त आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, कारण हा मसाला जेव्हा आपण तो थोड्याशा तेलावर परतवणार आहोत त्यावेळेला लागणारा आपल्याला जो वेळ आहे तो कमी व्हावा म्हणून थोडंसं पाणी जे आहे ते बेतानीच घालायचं आहे. तर आता भाजीला आपण फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे, राई घालून घेतली आहे. त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आहे. जिरं, राई आणि हिंग व्यवस्थित सगळं हे फोडणीमध्ये तडतडलं की लगेचच ह्यामध्ये घरातलेच आपले ठेवणीतले कोणतेही मसाले किंवा तुम्ही किचन किंग मसाला वापरू शकता, हे सगळे मसाले ह्यामध्ये ॲड करायचे आणि तेलावरती थोडंसं एक दोन मिनटासाठी हे परतवून घ्यायचे. हळद आपण वाटण वाटताना ऑलरेडी घातलेली आहे, त्यामुळे इथे मी हळद ॲड केलेली नाही आहे. आता अगदी थोडंसं ह्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. तर कोणताही पदार्थ करताना जर त्याला तुम्हाला छान तरी हवी असेल तर ही टीप तुम्ही लक्षात ठेवा की तेलामध्ये मसाले घालायचे, थोडेसे परतवून घ्यायचे आणि त्यामध्ये लागोलाग लगेचच गरम पाणी घालायचं, त्यामुळे त्या पदार्थाला छान तरी येते. तर आता आपण कट करून घेतलेली जी वांगी आहेत ती आता ह्या मसाल्यांमध्ये परतवून घ्यायची आहेत. तर तुम्ही इथे मी अख्खीच ठेवलेली आहेत वांगी, तुम्ही इथे वांग्याचे तुकडेसुद्धा ह्या भाजीसाठी वापरू शकता. तर तुकडे जरी तुम्ही घेतले तरी ते सुद्धा ह्या मसाल्यांमध्ये एक जवळजवळ पाच मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर मसाल्यामध्ये व्यवस्थित आपण हे वांगी जी आहे ती परतवून घ्यायची आणि त्यानंतर ह्यावरती एक झाकण ठेवून ह्याला एक वाफ काढून घ्यायची. इथे आपण वांगी पूर्ण शिजवणार नाही आहोत, जवळजवळ एक पाच ते सात मिनिटं ह्याला छान वाफ काढून घेतलेली आहे. तर तुम्ही आता झाकण काढल्यानंतर बघितलं असेल वांग्याचा रंग जो आहे तो हलका हलका बदलला आहे, थोडीशी वांगी मऊ पडलेली आहे आणि हा जो मसाला आहे तो अगदी वांग्यामध्ये छान मुरला जातो आणि चविष्ट अशी आपली ही आजची भाजी जी आहे ती इथे त्यामुळे तयार होणार आहे. तर वांग्याचा रंगावरून तुम्हाला कळलं असेल वांगी इथे थोडीशी शिजलेली आहेत. तर आपण ही आता सगळी वांगी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. तर तुम्ही ह्या आधी कधी अशा पद्धतीने ही वांग्याची भाजी बनवली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. वांगी आधी परतवून ती जर नंतर तुम्ही ग्रेव्हीमध्ये घातली ना तर त्याची टेस्ट जी आहे ती तुम्हाला बदल झालेला नक्कीच जाणवेल.
तर आता कढईमध्ये
जेवढं तेल आणि जे मसाले उरलेले आहेत त्यामध्येच आपण वाटून घेतलेलं हे वाटण परतवून घ्यायचं आहे, कारण शेंगदाणासुद्धा आपण वापरला आहे त्यामुळे शेंगदाण्यामध्ये सुद्धा थोडंसं तेल स्वतःचं असतंच, त्यामुळे इथे पुन्हा वेगळं तेल घालण्याची आपल्याला गरज लागत नाही. तर हे वाटण आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी इथे परतवून घ्यायचं आहे.
तर वांग्याच्या भाजीच्या वेगवेगळ्या रेसिपीज किंवा वांगी भात अशा वेगवेगळ्या वांग्याच्या रेसिपीज मी तुम्हाला ह्या आधीसुद्धा दाखवल्या आहेत. तर त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन पहा. तर आपला मसाला जो आहे तो थोडासा परतवून झाला आहे, थोडासा ड्राय तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर ह्यामध्ये चवीपुरतं मीठ आपण ॲड केलेलं आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाल्यांचा खूप छान स्वाद जो आहे तो अगदी घरभर पसरला आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर मिक्सर जारमध्येच मी पाणी घालून ते पाणी जे आहे ते ह्या मसाल्यामध्ये घालून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये राहिलेला उरलेला जो काही मसाला असेल तो सुद्धा वाया जाणार नाही. तर आता ह्या ग्रेव्ही आपली तयार होते. आपल्याला जेवढी थिकनेस याचा हवा आहे, जास्त जाड हवा आहे, पातळ हवा आहे, त्याप्रमाणे तुम्ही पाणी जे आहे ते ह्यामध्ये कमी जास्त करू शकता. तर मला हे थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी अजून थोडं ह्यामध्ये पाणी ॲड केलं, कारण वांगी जी आहेत ती आपल्याला अजून पूर्णपणे शिजलेली नाही आहेत, तर ती ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. तर त्या हिशोबाने आपल्याला ह्यामध्ये पाणी कमी जास्त करायचं आहे. तर आपण थोडीशी तळसवून घेतलेली ही जी वांगी आहेत ही आता ह्या आपल्या ग्रेव्हीमध्ये घातली आहे. अजून एक सात ते आठ मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होणार आहे. तर वांगी ही जी आहेत तिथे एक फॉर्टी पर्सेंट ऑलरेडी थोडीशी मऊ पडलेलीच आहेत, तर ती पूर्णपणे शिजण्यासाठी आपण ह्या ग्रेव्हीमध्ये ही वांगी जी आहेत ती शिजवणार आहोत. त्यामुळे घातलेले मसाले जे आहेत त्याचा स्वाद जो आहे तो वांग्यामध्ये उतरेल आणि छान चविष्ट अशी आपली भाजी तयार होईल. ह्यावरती झाकण ठेवून आपण ती शिजण्यासाठी बाजूला ठेवली आहे. तर ह्यासोबत खाण्यासाठी तुम्ही चपाती किंवा भाकरी किंवा अगदी रोटीसोबतसुद्धा ही अप्रतिम लागते. तर इथे मी ज्वारीची भाकरी करणार आहे. तर त्यासाठी मी ज्वारीचं थोडंसं पीठ घेतलं, त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि अगदी मऊसर असं हे पीठ जे आहे ते आपण भिजवून घेतलं आहे. तर भाकरी जी आहे ही अगदी सगळ्यांनाच जमते असं नाही, तर थोडीशी भाकरी जी आहे ती तुम्ही थापून घेऊ शकता आणि जर मोठी भाकरी करायची असेल तर तुम्हाला मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही ती लाटूनसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे आपल्याला एखादा पदार्थ येत नसेल तर तो प्रयत्न करत राहायचा. हळूहळू प्रयत्नानंतर आपल्याला छान अशी टम्म फुगणारी भाकरीसुद्धा जमायला लागते आणि ती जी जेव्हा जमते ना तेव्हा होणारा जो आनंद आहे तो खूपच मनाला आनंद देऊन जातो. तर आता इथे सुरुवातीला मलासुद्धा भाकरी जमायची नाही, पण हळूहळू प्रयत्नानंतर भाकरी अगदी छान जमायला लागली. तर भाकरी थापून झाली, त्यानंतर तव्यावर घातल्यावर थोडंसं वरून पाणी लावलं आणि भाकरी जी आहे ती छान खरपूस दोन्ही बाजूने आता आपण भाजून घ्यायची आहे. तर आजचा माझा हा बेत अगदी फक्कड असा होणार आहे. खूप दिवसापासून अगदी गोड गोड खाऊन थोडंसं बोर झालं होतं, म्हणून म्हटलं काहीतरी चटपटीत आणि चमचमीत असं काहीतरी बनवावं, म्हणून ही वांग्याची भाजी आणि त्यासोबत ही ज्वारीची भाकरी. तर भाकरी आपली छान फुल फुगलेली आहे. तर अशाच दोन ते तीन भाकऱ्या मी इथे पटापट करून घेणार आहे.
घरामध्ये अगदी ह्या भाकरीचा, ज्वारीचा छान अगदी खरपूस असा स्वाद आणि त्याबरोबर चमचमीत अशा भाजीचा सुगंध जो आहे तो अगदी पसरला आहे. त्यामुळे हळूहळू भूकसुद्धा आपली चाळवायला लागते अशा वेळेला. तर भाकरी आता इथे तयार झाल्यात, तर ही काढून घेते आणि दुसऱ्या बाजूला आपली भाजी जी आहे तीसुद्धा तयार होत आलेली आहे, तर तीसुद्धा तुम्हाला एकदा दाखवते. तर आता इथे बघाल आपली भाजी जी आहे ती पूर्णपणे शिजलेली आहे. मधून एक ते दोन वेळा मी झाकण काढून थोडंसं मिक्स करून घेतलं, गरज वाटली म्हणून थोडंसं पाणी ॲड केलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एक पाच मिनटं अजिबात ह्याला न हलवता ह्या मसाल्यांमध्ये ही वांगी पूर्णपणे शिजवून घेतली आहेत. तुम्ही बघाल किती अप्रतिम असा रंग आलेला आहे, स्वाद आलेला आहे. भाजी बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटले. तुम्हीसुद्धा ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर अशा पद्धतीने आपली ही आज वांग्याची चमचमीत अशी बैंगन मसाला तुम्ही म्हणा हा तयार झाला आहे. नक्कीच बनवून बघा आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आपण पुन्हा भेटणारच आहोत अशाच एका अजून छान आणि चमचमीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मी ह्या भाजीचा आस्वाद घेते. तुम्ही जर बनवली तर ती कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.